Welcome to the Tarot the Gateway. Me Smita Sawant तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. तर चला बघूया काय म्हणतायत मेष राशीचे कार्ड्स. मेष राशीचं पहिलं कार्ड आहे the queen of pentacles, दुसरं कार्ड आहे नाईट ऑफ वॉन्ड्स आणि तिसरं कार्ड आलेलं आहे क्वीन ऑफ सॉर्ड्स. बघा, याच्यामध्ये दोन जे कार्ड आलेले आहेत, एक क्वीन ऑफ पेंटाकल्स आणि दुसरं आहे ते आहे किंग ऑफ सॉर्ड्स. हे दोन्ही जे कार्ड आहे ते पीपल कार्ड आहेत. जेव्हा पीपल कार्ड तुमच्या स्प्रेड्समध्ये येतात तर तो जो आठवडा आहे, महिना आहे किंवा तो दिवस आहे, त्यामध्ये तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जास्त लोकांचं इंटरफेरन्स असतं. ओके, तर पहिलं कार्ड काय सांगतंय की जे महिन्याचा जो स्टार्टिंग मंथ आहे तो सांगतोय की तुम्हाला जेव्हा रिलेशनशिपमध्ये, मग ते लव्ह रिलेशनशिप असू दे किंवा ते तुमच्या फॅमिलीतल्या इतरांशी रिलेशनशिप असू दे, ते तुमचं खूप चांगलं जाणार आहे. तुम्ही प्रत्येकाची काळजी घेणार आहे. म्हणजे एक म्हणतो ना की एखादी आई किंवा एखादे बाबा जे असतात ते म्हणतात की काही अडचण आली तर आपल्याला पहिल्यांदा ते आठवण येतात की नाही, मला ना ह्यांचा आधार हवा आहे, मला ह्यांच्याकडून काहीतरी ॲडवाईस पाहिजे किंवा कसली इमोशनल मदत असेल तर तीही तुम्ही इतरांना देणार आहे. तर मेष राशीसाठी अतिशय उत्तम असं रिलेशनशिपचं कार्ड आलेलं आहे. किंवा तुमच्या लव्ह रिलेशनशिपमध्ये पण जे काही तुम्ही प्रॉमिस करणार होते तर ते प्रॉमिस पण आता फुलफिल होणार आहे. ओके, दुसरी गोष्ट जी आहे मेष राशीसाठी जे कार्ड आले, दुसरं आहे मिडल ऑफ the month म्हणू शकतो, eight of wands. Eight of wands म्हणजे काय की जे काही तुम्ही तुमच्या लाईफमध्ये असं तुम्ही खूप प्रयत्न केले होते आणि तुम्हाला त्याचं फळ मिळत नव्हतं, खूप वेट करत होता, पण आता क्विक तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळणार आहे. तुम्ही म्हणजे जॉबसाठी म्हणा, तुम्ही एखाद्या रिलेशनशिपमध्ये असू शकता या तुमच्या प्रोजेक्टसाठी असू शकता, तुम्ही you are waiting for your job opportunity, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या फटाफटा फटाफटा आता तुमच्या सॉल्व्ह होणार आहेत. स्पेसिफिकली तुमच्या करिअरमध्ये किंवा तुमच्या करिअरमध्ये हे पण दिसून येते की तुम्हाला लॉंग टर्म्सचं काहीतरी एखादा प्रोजेक्ट मिळेल किंवा तुम्ही बाहेर जाऊ शकता, तुम्हाला बाहेर जाण्याच्या अपॉर्च्युनिटी पण मिळू शकतात. तिसरं जे कार्ड आलेलं आहे मेष राशीसाठी ते आहे king of swords. King of swords सांगते की तुमच्या आयुष्यामध्ये एखादी अशी व्यक्ती येईल जी तुम्हाला चांगल्या पद्धतीने गाईड करेल किंवा फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट कशी कराल, फायनान्स कसा आपण जपून ठेवला पाहिजे, किंवा तुम्ही इतर वेळेला जे स्ट्रेस घेताय फायनान्शियल, तर ते स्ट्रेससाठी पण तुम्हाला बऱ्याच गोष्टी इथे कोणतरी तुमचे वडीलधारी असतील, तुमचे बॉस असेल, तुमचे गुरु असतील, जे तुमच्यापेक्षा मोठे आहेत वयाने, ते तुम्हाला येऊन काही चांगल्या गोष्टी आयुष्यात पुढे कशा प्लॅनिंग केल्या पाहिजे याबद्दल सांगतील. तर मेष राशीसाठी अतिशय चांगलं असं हे महिना तुमचा जाणार आहे. मी याच्यासाठी तुम्हाला एक रेमेडीज देईल की ती रेमेडीज अशी आहे की जास्तीत जास्त स्ट्रेस न घेता, जर सगळ्या गोष्टी चांगल्या होत असतील मग का बाबा स्ट्रेस घ्यायचं, तर तुम्ही स्ट्रेस घेऊ नका. यासाठी तुम्हाला काय करायचं की एक मंत्र घ्या. आता मंत्र कुठला घेतला पाहिजे, तर तुम्ही मेष राशीचे आहात तर तुम्ही चांगला एक हनुमानाचा मंत्र घ्या आणि तो मंत्र तुम्ही चॅन्टिंग करण्याची सुरुवात करा. कारण मेष राशी आहे, त्याचा जो लॉर्ड आहे, स्वामी आहे, हा मंगळ आहे आणि स्ट्रेस कुठे ना कुठे दिसतंय तुमच्या इथे, तर ते काय तुम्ही जरासा ते प्रोटेक्शन घेतलात, थोडे शांत व्हाल तर अनेक दुसऱ्या ज्या फ्युचरच्या गोष्टी आहेत तुम्ही चांगल्या करू शकतात. तर हे मेष राशीसाठीचं झालं प्रेडिक्शन.